बघा तर शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आज संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या चोवीस घंट्याच्या आतमध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा होणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आला असून येत्या चोवीस तासांत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट या ठिकाणी विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हा शेतकऱ्यांसाठी अक्षरशः सोन्याचा दिवस या ठिकाणी उरलेला आहे. परंतु काही जिल्ह्यांची यादी या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये त्यांची यादी निश्चित करण्यात येणार आहे. परंतु आजच्या यादीमध्ये जे काही जिल्हे असतील त्यांना या ठिकाणी सरसकट विमा भरपाई मिळणार आहे. तर आजची जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेऊया. बघा तर शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते. सुरुवातीला फक्त पाच हजार सात हजार रुपयांचा पहिला टप्पा मिळाला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. पण आता काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या बैठकीत एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार पीक विम्याची उर्वरित रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघा यांना तात्काळ या ठिकाणी आदेश देखील देण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये विमा रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा थेट खात्यामध्ये जमा. शासनाने पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्याचा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता आपण जिल्हा यादी पाहून घेणार आहोत एका मिनिटात कोणत्या जिल्ह्याचं नाव आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला लगेच हप्ता मिळणार आहे. यासाठी जिल्हा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला शंभर टक्के पीक विमा मिळणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. आज अठरा जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यात विमा मिळणार आहे. तुमच्या गावाचं नाव, तुमच्या यादीचं नाव जे काय असेल ते यादीमध्ये आहे का ते एकदा पाहून घ्या, तरच तुम्हाला हा विमा मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, पीक विमा मिळण्यासाठी काय करावं लागणार. बघा, पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचं काम देखील करावं लागणार आहे. तुम्हाला दोन महत्त्वाची कागदपत्रे तत्काळ जमा करावी लागणार आहे, जेणेकरून पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वाची बातमी. आज राज्य सरकारने अलीकडे एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली गेली आहे. ही अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्याला मिळणार आहे. याचा काही भाग आधीच शेतकऱ्याला मिळाला होता, पहिला टप्पा आधीच शेतकऱ्याला मिळाला होता आणि आता जी काय उर्वरित भरपाई आहे ती चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, मोठी माहिती आज तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा, महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांपासून हवामान बदलामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाला सामोरे जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी ठरणार आहे. येत्या चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. परंतु ती कोणती यादी आहे, ते कोणते जिल्हे आहे, लगेच पाहून घेऊ. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पैसे किती मिळणार हा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आम्हाला खूप जास्त या ठिकाणी मेसेज येऊन गेलेले आहे की शेतकऱ्याला रक्कम किती मिळणार, शेतकऱ्यांचेच आम्हाला मेसेज आले आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी प्रति दहा हजार रुपये प्रमाणे मिळणार, म्हणजेच प्रति हेक्टरी दहा हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना फक्त बघा दीड हजार प्रति हेक्टरी म्हणजे की जवळपास चार हजार एकर जर शेत जर असेल तर जवळपास सहा हजार रुपये, पण आता दहा हजार रुपये प्रति हेक्टर रक्कम तुमच्या खात्यामध्ये डी बी टी मार्फत या ठिकाणी ट्रान्सफर केली जाणार आहे. हे महत्त्वाचे काम केल्यास तुम्हाला पीक विमा नक्की मिळेल. आता ते कोणते काम आहे बघा, व्हिडिओला पटकन या ठिकाणी काय करा, एक लाईक ठोकून द्या, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती या ठिकाणी मिळत राहील. बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर व्यवस्थित या ठिकाणी मिळणार आहे. तर लगेच जिल्हा यादी आपण पाहून घेऊ. तर शेतकरी बांधवांनो बघा, राज्यातील विविध विभागांमध्ये या ठिकाणी नुकसान भरपाईचे वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर बघा, प्रत्येक विभागासाठी शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा लक्षामध्ये घेऊन मदतीचे नियोजन करण्यात आले आहे. सगळे जिल्ह्यांना वेगवेगळी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. वेगळा निधी वेगळा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या ठिकाणी हा निधी लवकरात लवकर चोवीस घंट्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण लगेच जिल्हा यादी पाहून घेऊ. तर लक्षामध्ये घ्या, पहिला विभाग आहे तो म्हणजे की नाशिक विभाग. आता बघा, नाशिक विभागामध्ये कांदा, द्राक्षे आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बघा, द्राक्षाची निर्यात मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे झालेले जे काय नुकसान आहे त्या नुकसानीची भरपाई आता या ठिकाणी नाशिक जिल्ह्याला मिळणार. नाशिक जिल्ह्यापासून जेवढे काय खेडी पाडी जेवढं काय असेल तिथं देखील भरपाई मिळणार आहे, जे की नाशिक जिल्ह्याच्या अंतर्गत येते असे गाव. तर बघा, पुढील विभाग या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, पुणे विभाग, अहमदनगर आणि सोलापूर. आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, या विभागामध्ये बटाटा आणि तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता येथे देखील शेतकऱ्याला ठिकाणी मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निधी मंजूर करण्यात या ठिकाणी येणार आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी बँकांना देखील तात्काळ आदेश दिलेले आहे. प्रशासनाची माहिती आज समोर आलेली आहे. सूत्रांनी देखील आज या ठिकाणी ट्विट केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज नक्की शंभर टक्के तुमच्या खात्यावर पीक विमा जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. तर बघा, लक्षामध्ये घ्या, आता पुढील विभाग म्हणजे की कोल्हापूर विभाग. आता कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या विभागातील साखर कारखान्याची संख्या जास्त आहे. बघा, जे काय कोल्हापूर विभाग आहे येथे साखर कारखान्याची संख्या जास्त असल्यामुळे बघा तेथील उत्पादनासोबतच कापूस, हरभरा, ज्वारी या पिकांचे जे काय नुकसान झाले आहे तेथे या ठिकाणी मोठी भरपाई मिळणार आहे. आता बघा, तेथील वाठोडा, शिरा आणि कवठे महांकाळ तालुक्यातील जी काय गारपीट झाली होती त्याची देखील भरपाई येत्या चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि सूत्रांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आता पुढील जो काय विभाग आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर विभाग. आता लक्षामध्ये घ्या, छत्रपती संभाजीनगर जे काय विभाग आहे हे मराठवाड्यामध्ये येतो. आता बघा, मराठवाड्यामधील दुष्काळ परिस्थितीमुळे या भागांमुळे शेतकऱ्यांना अधिक या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता ज्या भागामध्ये आर्थिक या ठिकाणी नुकसान झाली होती मराठवाड्यामध्ये, तर बघा तेथील गंगापूर आणि अंबड आणि परळी तालुक्यातील शेतकऱ्यांचे जे काय कपाशी आणि सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते त्यांना आता तातडीची मदत मिळणार आहे. आता पुढील विभाग लक्षामध्ये घ्या, लातूर विभाग. आता लातूर विभागामध्ये जवळपास उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश होतो. आता या भागातील तूर, हरभरा, मका मोठ्या प्रमाणाचे जे काय नुकसान झाले होते त्यांना आज भरपाई मिळणार आहे. बघा, लातूर विभागामधील सर्व शेतकऱ्यांना येत्या चोवीस घंट्यामध्ये जी काय विमा रक्कम आहे ती जमा होणार आहे. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्हाला ही रक्कम जमा होणार. आता पहा पुढील विभाग अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये बुलढाणा, बघा बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड होते. तर या भागामध्ये देखील जी काय नुकसान झाली होती त्याची भरपाई म्हणजे की पीक विम्याचा दुसरा टप्पा येत्या चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्याला मिळणार. आता बघा नागपूर विभाग. आता नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जे काय भाग आहे या भागामध्ये जास्त करून भात, कापूस आणि बघा डाळींचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्पादन होते. आता बघा येथे पण भरपाई मिळणार आहे. आता तेथील लक्षामध्ये घ्या, तेथील जे काय जवळचे गाव म्हणजे की सावनेर आणि रामटेक तालुका आहे तर ते देखील भरपाई मिळणार आहे. येत्या चोवीस घंट्यामध्ये या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, उर्वरित जिल्ह्यांचं काय, उर्वरित जिल्ह्यांना पैसे कधी मिळणार? बघा लक्षामध्ये घ्या, आता आज आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणाऱ्या जिल्ह्यांची यादी पाहिली. उर्वरित जिल्ह्यामध्ये पीक विमा पुढील हप्त्यामध्ये जमा होणार आहे. बघा, राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काळजी करू नये, कारण या ठिकाणी बघा तुम्हाला काळजी करायची नाही, कारण टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यामध्ये तुम्हाला लवकरच रक्कम जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लवकरात लवकर एक काम करून घ्यायचे आहे, ते म्हणजे की के वाय सी. लक्षामध्ये घ्या, तुम्हाला सर्वात प्रथम के वाय सी करणे गरजेचे आहे. जर तुम्ही के वाय सी जर नाही केली तर तुम्हाला पैसे मिळण्यात अडचण येऊ शकते. यासोबतच एक अत्यंत महत्त्वाची सूचना देखील आहे.
बघा, तुम्ही जर के वाय सी केलीस तर तुम्हाला या ठिकाणी लवकर रक्कम मिळणार आहे, नाहीतर तुम्हाला या ठिकाणी रक्कम अडकून देखील राहू शकते. आणि सोबतच नमो शेतकरी जे काय योजना आहे त्या देखील योजनेचे हप्ते शेतकऱ्याला मिळणार आहे, परंतु शेतकऱ्याला त्यासाठी फार्मर I D card काढणे गरजेचे आहे, तरच ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. कोणतीही रक्कम असो, विमा असो किंवा नमो असो किंवा पी एम असो, सर्व रक्कम मिळण्यासाठी शेतकऱ्याकडे फार्मर I D card या ठिकाणी असणे गरजेचे आहे. बघा, farmer farmer I D card तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, तरच या ठिकाणी तुम्हाला ही रक्कम मिळणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी अपडेट. धन्यवाद.